जेव्हा सर्व काही चुकीचे होते तेव्हा तुम्ही कधी हार मानू इच्छिता असे तुम्हाला वाटले आहे का? ही कथा एका साध्या रहस्याबद्दल आहे जी एका वनस्पतीमध्ये आढळते, जी जगातील सर्वात मोठ्या आव्हानांना तुम्ही सामोरे जाण्याचा मार्ग बदलू शकते. महान ग्लास सिटीमध्ये केल नावाचा एक तरुण संशोधक राहत होता. या शहरातील प्रत्येक इमारत चकचकीत, स्पष्ट काचेची बनलेली होती, अगदी उंच बुरुज आणि लहान घरे देखील. केलला अशा गोष्टी बनवायला आवडल्या ज्या लोकांना मदत करू शकतील. तो फक्त पंचवीस वर्षांचा होता, पण त्याचे डोके चमकदार, फिरत्या कल्पनांनी भरलेले होते. त्याचे सर्वात मोठे स्वप्न एक अशी मशीन बनवण्याचे होते जी शहराची धूळ कोणीही न स्पर्शता साफ करू शकेल. त्याने तिला ऑरा क्लीनर म्हटले आणि त्याने तिच्या लहान काचेच्या कार्यशाळेत रात्रंदिवस काम केले. केलचा सर्वात मोठा शत्रू धूळ नव्हती, तर Zev नावाचा एक गर्विष्ठ, वृद्ध संशोधक होता. Zev श्रीमंत आणि प्रसिद्ध होता आणि केलला चांगले, नवीन विचार आहेत हे त्याला आवडत नव्हते. झेवचे शोध जड आणि हळू होते, पण त्याने आपले पैसे वापरून लोकांना ते महान आहेत असे वाटायला लावले. त्याने केलची तेजस्वी ऊर्जा पाहिली आणि त्याच्या छातीत एक थंड, कठोर मत्सर जाणवला. एका दिवशी केल आपला ऑरा क्लीनर शहर परिषदेला दाखवण्यासाठी तयार होता. त्याने तीन वर्षे काम केले होते, आपली सर्व आशा आणि बचत या क्षणात लावली होती. त्याने मशीनला मोठ्या बाजार चौकात ढकलले जेथे परिषद पारदर्शक काचेच्या खुर्च्यांवर बसली होती. केलचे हात थोडे थरथरत होते, पण त्याचे हसू मोठे होते. त्याने एक लहान चांदीची किल्ली फिरवली आणि मशीन हळूहळू गुणगुणायला लागली. त्याने हवेतील बारीक, राखाडी धूळ बाहेर काढायला सुरुवात केली, त्याच्याभोवतीचे मोठे वर्तुळ साफ केले. परिषद सदस्य पुढे झुकले, त्यांचे डोळे आश्चर्याने आणि विस्मयाने मोठे झाले. ते काम करत आहे. ते खरोखर काम करत आहे, परिषदेतील एका महिलेने मोठ्याने कुजबुजले. Zev गर्दीत उभा राहिला, त्याचा चेहरा शांत, रागावलेल्या मुखवट्यात वळला होता. त्याला माहीत होते की केलचे मशीन त्याने कधीही बनवलेल्या कोणत्याही गोष्टीपेक्षा चांगले होते. मग एक लहान मुलगा वेगाने धावत आला आणि ऑरा क्लीनरच्या बाजूला जोरदार आदळला. क्रॅक! मशीनच्या आत लपलेली एक लहान काचेची नळी एका तीक्ष्ण, दुःखी आवाजाने तुटली. गुणगुणणे थांबले आणि वरून धुराचा एक लहान, गडद ढग बाहेर आला. केलने धाप घेतली, त्याचे हृदय पोटात दगडासारखे पडले. मशीन नष्ट झालेली नव्हती, पण पूर्ण साफसफाईच्या प्रभावासाठी ती लहान काचेची नळी आवश्यक होती. झेवने त्याची संधी पाहिली, एक थंड, कुरूप हसू त्याच्या चेहऱ्यावर पसरले. तो पुढे सरसावला, थरथरणारे बोट केलच्या मशीनकडे दाखवत होता. बघा, ते अयशस्वी झाले आहे. त्याने हवा प्रदूषित केली आहे, Zev ओरडला, त्याची आवाज मोठा आणि खोटा होता. तो फक्त एक लहान धक्का होता, Zev. केल ओरडला, त्याचा आवाज घाबरल्याने पातळ झाला. ही एक साधी दुरुस्ती आहे, मी तुम्हाला दाखवू शकेन की ती कशी काम करते.
पण झेवने त्याचे मोठे, खोटे भाषण थांबवले नाही. जी मशीन इतक्या सहज तुटते ती ग्लास सिटीला असुरक्षित करेल. आपण या मुलाला थांबवले पाहिजे. परिषद सदस्य झेवच्या जोरदार शब्दांनी घाबरले आणि गोंधळले. त्यांनी धुराच्या गडद ढगाकडे पाहिले, मग केलच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे पाहिले. एक नगरसेवक उभा राहिला, त्याचा चेहरा कठोर आणि चिंतेने भरलेला होता. केल, तुमचा शोध एक धोका आहे. तुम्हाला ग्लास सिटी सोडून जावे लागेल आणि ही गोष्ट पुन्हा कधीही परत आणू नये. केलला त्याच्या छातीत इतका मोठा त्रास जाणवला की त्याला वाटले की त्याची बरगड्या तुटतील. त्याने त्याच्या आयुष्याचे काम, त्याचे सर्वात मोठे स्वप्न, त्याच्या डोळ्यांसमोर धूळ बनताना पाहिले. एका क्षणी केल एक प्रतिभावान होता, दुसऱ्या क्षणी तो एक अपयश आणि बहिष्कृत होता. त्याने शांत मशीनला पटकन ओढले, लाजेचे गरम अश्रू त्याच्या गालांना जाळत होते. त्याने ग्लास सिटी सोडली आणि तीन लांब, एकाकी दिवस चालत राहिला जोपर्यंत तो एका शांत, हिरव्या दरीमध्ये पोहोचला नाही. ही दरी काचेच्या बुरुजांपासून आणि झेवच्या क्रूर शब्दांपासून दूर होती. केलने तुटलेला ऑरा क्लीनर जमिनीवर फेकला आणि त्याच्या शेजारी कोसळला. ते संपले, तो गवताला कुजबुजला. मी पुरेसा मजबूत नाही. मी एक अपयश आहे. तो तिथे पडला, हलू इच्छित नव्हता, खूप वेळ आकाशातून सूर्य फिरताना पाहत होता. तो कमकुवत वाटला, जसा एक पातळ काचेचा तुकडा नुकताच हजारो तुकड्यांमध्ये मोडला होता. त्याच क्षणी एक कोमल आवाज त्याच्या कानाजवळ बोलला, तुम्ही अजूनही काच का धरून आहात? केलने वर पाहिले आणि त्याला दयाळू डोळे आणि मऊ सुरकुत्यांनी भरलेला चेहरा असलेली एक वृद्ध महिला दिसली. ती थोरली लायरा होती आणि ती दरीतील एका लहान लाकडी घरात एकटी राहत होती. केल लवकर उठून बसला, त्याच्या चेहऱ्यावरील धूळ आणि अश्रू पुसले. त्याने तिला तिची मोठी कल्पनापासून ते झेवच्या मोठ्या, वाईट शब्दांपर्यंतची संपूर्ण दुःखद कहाणी सांगितली. थोरली लायरा शांतपणे ऐकत राहिली, हळूहळू डोके हलवत राहिली. जेव्हा तो संपला, तेव्हा ती उभी राहिली आणि जवळच्या उंच, हिरव्या बांबूच्या झुडपाकडे गेली. तिने तिच्या हातात एक जाड, मजबूत दांडा घेतला आणि त्याला जमिनीकडे खूप खाली वाकवले. केलने पाहिले, त्याला खात्री होती की बांबू तडकेल आणि तुटून जाईल. पण तो तुटला नाही, तो फक्त वाकला आणि आवाजाशिवाय तो वाकून राहिला. जेव्हा लायराने सोडले, तेव्हा बांबू सरळवर उडी मारला, सरळ आणि गर्विष्ठ, जसे काही झालेच नाही. तुमचे शहर काचेचे बनलेले आहे, केल, लायरा म्हणाली, तिचा आवाज शांत पण स्पष्ट होता. काच कठोर आणि सुंदर आहे, पण जेव्हा त्याला धक्का बसतो, तेव्हा त्याला तुटावेच लागते. तो वाकू शकत नाही किंवा हलू शकत नाही. त्याची ताकद त्याची कमजोरी देखील आहे, तिने उंच बांबूकडे पाहत स्पष्ट केले. ज्या लोकांनी तुम्हाला दूर पाठवले ते काचेसारखे आहेत, त्यांच्याकडे चुका किंवा बदलांसाठी जागा नाही. लायराने नंतर बांबूकडे बोट दाखवले, त्याची पाने हळू वाऱ्यात कुजबुजत होती. पण बांबू वेगळा आहे. तो मजबूत आहे, होय, पण त्याची खरी शक्ती त्याची लवचिकता आहे.
जेव्हा एक जोरदार वादळ येते किंवा जेव्हा एखादे मूल त्याला आदळते, तेव्हा बांबू कठोरतेने परत लढत नाही, ती म्हणाली. तो झुकतो, तो खाली वाकतो, संकटाला त्याच्यावरून जाऊ देतो, पण त्याची मुळे खोल आणि मजबूत राहतात. तुम्ही, केल, काच बनण्याचा प्रयत्न करत आहात, लायराने त्याच्या डोळ्यात शांत नजरेने त्याला सांगितले. तुम्ही तुटल्यावर तुम्हाला लाज वाटली कारण तुम्हाला वाटले की अपयश म्हणजे तुम्ही कायमचे कमकुवत आहात. पण जर तुमचे अपयश फक्त एक वाकणे असेल तर? तिने त्याला विचारले, तिचा आवाज थोडा मोठा होता. जर तुमची ताकद कठोर असण्यामध्ये नसेल, तर वाकण्याची आणि नंतर परत वर उडी मारण्याची तुमच्या क्षमतेमध्ये असेल तर? केलने बांबूकडे पाहिले, नंतर त्याच्या तुटलेल्या ऑरा क्लीनरकडे पाहिले. तो लहान, तुटलेल्या काचेच्या तुकड्यावर इतका लक्ष केंद्रित करत होता की तो विसरला की संपूर्ण मजबूत मशीन अजूनही तिथे होती. त्याने झेवच्या मोठ्या शब्दांना आणि शहराच्या जलद निर्णयाला त्याला जमिनीवर खाली ठेवण्याची परवानगी दिली होती. तो पुन्हा उभा राहण्याऐवजी तुटला आहे असे वाटून वाकून राहिला होता. मी काच होतो, केल म्हणाला, उभा राहिला आणि आपल्या अंगरख्यावरील धूळ झटकली. पण मला बांबू व्हायचे आहे. त्याने थोरल्या लायराचे आभार मानले आणि त्वरित कामाला लागला. त्याने ऑरा क्लीनरची दुरुस्ती नवीन काचेच्या नळीने केली नाही. त्याऐवजी, त्याने डिझाईन पूर्णपणे बदलले, सहज तुटणारे भाग एका लवचिक, मजबूत, रबरसारख्या लाकडाचे बनवले. त्याने मशीनला केवळ कार्यक्षम बनवले नाही, तर अधिक चांगले कार्यक्षम बनवले, थांबल्याशिवाय एक कठोर धक्का सहन करण्यास सक्षम केले. त्याने शांत दरीमध्ये सहा महिने काम केले, दररोज बांबूकडून शिकत राहिला. जेव्हा एखादी समस्या आली, तेव्हा त्याने स्वतःला अपयश म्हटले नाही. त्याने आपले मन वाकवले, एक नवीन मार्ग शोधला आणि मग पुन्हा सरळ उभा राहिला. जेव्हा नवीन आणि सुधारित ऑरा क्लीनर तयार झाले, तेव्हा केल ग्लास सिटीला परत गेला नाही. त्याने शहराभोवतीच्या लहान, धूळ भरलेल्या शहरांमध्ये प्रवास केला ज्यांना झेवने नेहमी दुर्लक्ष केले होते. त्या ठिकाणी लोकांना धुराच्या लहान ढगाची काळजी नव्हती, त्यांना काळजी होती की हवा स्वच्छ होती. केलचे लवचिक, मजबूत मशीन रात्रभर मोठे यश बनले. त्याची कीर्ती वाढली आणि लवकरच सर्व ठिकाणचे व्यापारी बांबू क्लीनर खरेदी करण्यासाठी दरीमध्ये आले. ही बातमी शेवटी ग्लास सिटी आणि झेवपर्यंत परत पोहोचली. Zev हसला आणि म्हणाला, तो मुलगा अजूनही चिखलात लहान खेळणी बनवत आहे. पण लवकरच मागणी इतकी मोठी झाली की ग्लास सिटीलाही त्यांची स्वतःची हवा स्वच्छ ठेवण्यासाठी केलच्या मशीन्सची गरज पडली. ज्या नगरसेवकाने केलला दूर पाठवले होते तो एका दुःखी, नम्र चेहऱ्याने आला. केल, आमची चूक झाली, तो माणूस म्हणाला, केलच्या समोर उभा राहिला, जो आता दरीतील एक व्यस्त कार्यशाळा चालवत होता. तुमची मशीन धोका नाही, ती एक चमत्कार आहे. कृपया ग्लास सिटीमध्ये परत या. केल हसला, रागाने नाही, तर शांत शांततेने. मला आता काचेची गरज नाही, केलने उत्तर दिले, त्याच्या कार्यशाळेत सर्वत्र उगवलेल्या बांबूकडे बोट दाखवले.
मला माझी ताकद लवचिकतेमध्ये आढळली. झेवने आपली शक्ती गमावली कारण त्याचे शोध बदलू शकत नव्हते किंवा सुधारू शकत नव्हते, ते खूप कठोर होते, खूप नाजूक काचेसारखे होते. Kael, आपल्या सर्वात खालच्या बिंदूला स्वीकारून आणि तुटण्याऐवजी वाकण्यास शिकून, खरा चिरस्थायी यश बनला. तुमची अपयश ही तुम्हाला थांबवणारी भिंत नाहीत, ते फक्त तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करणारे जोरदार वारे आहेत. आनंदी आणि यशस्वी जीवनाचे खरे रहस्य काचेसारखे कठोर आणि परिपूर्ण असणे नाही, तर बांबूसारखे मजबूत आणि लवचिक असणे आहे. जेव्हा जीवन तुम्हाला खाली ढकलते, तेव्हा तुटू नका. वाका. समस्येला जाऊ द्या, आपली मुळे मजबूत ठेवा आणि नंतर पूर्वीपेक्षा उंच उडी मारा. जर या कथेने तुम्हाला तुमची स्वतःची बांबूची ताकद शोधण्यासाठी प्रेरित केले असेल, तर लाईक बटण दाबा, MarathiRepo ला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, तुमचा सर्वात मोठा आव्हान सध्या काय आहे? आम्हाला तुमची कहाणी ऐकायची आहे.